विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष अमोल भुयार व शेतकरी संघटनेचे तालुक्यातील ज्येष्ठ नेते दिलीप भोयर यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या विदर्भाच्या मागण्याकरिता तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. विदर्भातील अनुशेष अजूनपर्यंत भरून निघाला नाही, यामुळे विदर्भाचा विकास झाला नाही. त्यामुळे बेरोजगारी, उद्योग, सिंचन, पर्यटन, शिक्षा व इतर बाबतीत मागासलेलेपण आहे. कुपोषण, नक्षलवाद, दारिद्र्यामुळे लोकांवर अन्याय होत आहे. असे प्रकार टाळता यावे. वेगळा विदर्भ झाल्याशिवाय विदर्भाचा विकास होणार नाही. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. या मागणीकरिता विदर्भ राज्य आंदोलन समिती व शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले व वेगळा विदर्भ कराराच्या प्रतीची होडी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीत तालुका अध्यक्ष अमोल भुयार, दिलीप भोयर, गोपाल नांदुरकर, गणेश बाळू, भाऊ केचे व तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
प्रलंबित आहे. तर त्या संदर्भात एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जो नागपूर करार करार करण्यात आला होता त्याच्या निषेधार्थ हा हे आज जे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आपण हे प्रत्येक विदर्भामध्ये, प्रत्येक प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे ही होळी ह्या होळीचा निषेध आपण करत आहोत. त्या संदर्भात आज आपण वरुड येथे तहसील कार्यालयासमोर याचा निषेध करत आहोत.
ते हे तहसील कार्यालय येत नाही, ते इथूनच येत.
तर मला असं वाटते की जे स्वतंत्र विदर्भ राज्याची जी निर्मिती आहे ही बरेच वर्षापासून प्रलंबित असल्याकारणाने आणि जो आप आपला विदर्भ आतापर्यंत जो मागे मागे राहिलेला आहे आणि मागासले मागासलेपणामुळे मागास मागास म्हणजे राहिलेला आहे आणि विकास पण झालेला नाही आहे. त्या संदर्भात जे आजपर्यंत जे Maharashtra शा म्हणजे सरकारने सरकार असो आणखी सरकार सरकारमधले लोकप्रतिनिधी असो त्यांनी म्हणजे अन्यायच केलेला आहे आपल्या विदर्भाविषयी. तर त्या संदर्भात आपण हे सातत्याने सातत्याने ह्या विदर्भाच्या लढ्याविषयी आपण आपली मागणी ही रेटून धरत आहोत, पण अजूनही आपला हा विदर्भ हा वेगळा झालेला नाही आहे.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.